भिवंडी तालुक्यातील गोदाम भागात मोठ्या प्रमाणात घरफोडीच्या घटना घडत असताना नारपोली पोलिसांनी घरफोडीत चोरी केलेल्या 6 लाख 16 हजार रुपये किमतीच्या 72 बॅटऱ्या जप्त केल्या आहेत. 21 जुलै रोजी तालुक्यातील भाटाळे गाव हद्दीत बालाजी कॉम्प्लेक्स येथे असलेल्या गोदामात बॅटरी व इन्व्हर्टर साठवणूक केली होती. गोदाम व्यवस्थापक यांना बनावट चावीने गोदाम उघडून तेथील 72 बॅटरी चोरी झाल्याचे लक्षात आल्याने त्यांनी नारपोली पोलीस ठाण्यात तक्रार दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय मोरे यांच्या पथकाने गोदाम परिसरातील CCTV तपासून टेम्पो चालक विनोद डोकफोडे यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने चोरी केल्याची कबूल करीत चोरी केलेल्या बॅटरी मुद्देमाल कौसा मुंब्रा येथील रकीब माजिद खान यास विक्री केल्याचे सांगितले. पोलीस पथकाने कौसा मुंब्रा येथून 72 बॅटरी जप्त करीत 6 लाख 16 हजार 651 रुपयाचा मुद्देमाल जप्त करीत दोन्ही आरोपींना अटक केली.
नारपोली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बालाजी कॉम्प्लेक्स या ठिकाणी एक गोडाऊनमध्ये बॅटऱ्या स्टॉक करून ठेवण्यात आल्या होत्या. त्या ठिकाणी विनोद सुरेश डोकेफोडे यांनी दोघांनी मिळून एक चोरी केली, बॅटऱ्या चोरी केल्या होत्या व त्या मुंब्रा कौसा या ठिकाणी नेऊन ठेवण्यात आल्या होत्या. आमच्याकडे तक्रार आल्यानंतर गुप्त बातमीदाराच्या माध्यमातून सुरेश डोकेफोडे यांना ताब्यात घेतले व त्याच्या अनुषंगाने त्यांनी कुठे बॅटऱ्या चोरून नेल्या व विकल्या या संदर्भात त्यांनी सांगितल्याने आमचं तपास पथक तिथे जाऊन मुंब्रा कौसा या ठिकाणी जाऊन 7 लाखाच्या बॅटऱ्या विकलेल्या त्या रिकव्हर करण्यात आलेल्या आहेत. सदरचा आरोपी हा वाहन चालक आहे. त्यांना 4 दिवसाची PC घेण्यात आलेले आहे व पुढील तपास करत आहे.